आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण ऑफिस डब्यासाठी बनवतोय भेंडीची चटपटीत पण कमी मसाल्यांमध्ये भाजी. तर bhendi चांगली धुवून घेतली. एका भांड्यामध्ये बुडखाची साईड काढून घ्यायची सर्वच भेंडीची अगोदर, म्हणजे अशा चार पाच भेंड्या पकडून आपल्याला त्या एकसाथ कापता येतात आणि bhendi कापण्याचा वेळ वाचतो. आणि ती कापलेली बुडखाची साईड ताटामध्येच घ्यायची काढून, म्हणजे चिकट होत नाही. तर तव्यावरती पूर्ण bhendi कापून घेतल्यानंतर तो तवा गॅसवर ठेवला आहे. मग वरून त्याच्यामध्ये एक पळीभर तेल घातलं, मीठ घालायचं चवीनुसार, जिरी पावडर घातलेली आहे जी स्किप झालेली आहे. bhendi चांगली मिक्स करायची आणि मोठ्या गॅसवरती या भेंडीला परतून घ्यायचं. आता एका वाटेमध्ये आपण भरपूर लसूण ठेचून घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या देखील, त्याच्यामध्ये देखील थोडंसं मीठ घालून ठेवलं आहे. तर जी bhendi आहे तव्यावरची ती या पद्धतीने ब्राऊन होईपर्यंत, चांगली खरपूस भाजेपर्यंत आपल्याला तिला असं मध्ये मध्ये एक दीड मिनिटाने मिक्स करायचं आहे. मोठ्या गॅसवर किंवा मध्यम आचेवरती तुम्ही ठेवू शकता. मंद आचेवरती नाही bhendi करायची, ती चिकट होते. मोठ्या किंवा मध्यम आचेवरती या पद्धतीने खरपूस भाजली. अर्धा एक मिनिटानंतर या पद्धतीने ती हलवत राहायची आणि पुन्हा तव्यावरती पूर्ण तव्यावरती छान अशी पसरवून ठेवायची. अशी खरपूस मस्त भाजलेली bhendi खूप छान लागते. हे पहा, या पद्धतीने अशी खूप चवीला छान लागते तव्यावरची, लोखंडाच्या तव्यावरची अशी ही bhendi केलेली. अजून आपण याच्यामध्ये काहीही मसाले घातले नाही. तर bhendi आता आपली शिजलेली आहे. आता याच्यामध्ये बरोबर मधोमध जागा करून आपण भरपूर ठेचून घेतलेला लसूण आणि सात आठ हिरव्या मिरच्यांचे तुकडे असे पसरवून ठेवलेत. त्याच्यावरती थोडंसं तेल घातलं, मीठ आप-, आपण अगोदरच घातलं होतं. तर या पद्धतीने ती मधोमध ठेवायची आणि त्याच्यावरती सर्व bhendi अशी पसरवून ठेवायची. अर्धा ते एक मिनिटानंतर मंद आचेवरती हे पहा, हा लसूण आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे चांगले परतले गेलेले आहेत. आता हा लसूण आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे म्हणजे ही फोडणी चांगली मिक्स करायची या भेंडीच्या भाजीमध्ये. आता आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण नंतर का घातला, कारण अगोदरच घातला तर घरामध्ये खूप ठसका होतो. लहान मुलं असतील तर हिरव्या मिरच्या अगोदरच घातल्या तर त्याचा खूप ठसका होतो. मस्त आपली एक मिनिट वाफ दिल्यानंतर भाजी आपली भेंडीची तयार झाली. लोखंडाच्या तव्यावर आपण भाजी केली म्हणून लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये आपण तिला काढून घेऊयात, जेणेकरून ती काळी पडणार नाही. लोखंडाच्या तव्यावर केलेली भाजीमध्ये भरपूर लोह उतरतं, पण भाजी झाली की लगेचच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर चला, मस्त ऑफिस डब्यासाठी भेंडीची भाजी तयार आहे. Thank you.